राम राम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय, जय भीम. भावांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला ना लाईक करा चॅनल आणि सबस्क्राईब नक्की करा. बरं, सगळ्यांना बाहेरच्या देशात कामाला यायचंय, कोणाला दुबईला जायचं, कोणाला सौदीला जायचंय, कोणाला ओमनला जायचंय, कोणाला बहरीनला जायचं. तर कसं जायचं, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण माहिती सांगतो. कारण की काही भावांना माहिती नाही की दुबईला काम कसं मिळतं, बाहेरच्या देशात कसं जाता येतं. तर मी तुम्हाला भरपूर व्हिडिओमध्ये तुम्हाला मी माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत जा आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडत असेल ना तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करत जा. तर भावांना काय असतं माहिती आहे का, भारतामध्ये ना एक पेपर असतो अब्रावर टाईम म्हणून न्यूज पेपर असतो. भरपूर भाव काय म्हणतात माहिती आहे का, ते पेपर कुठे मिळतो, नेटवरती तुम्ही सर्च करू शकता.
आलो मोबाईलची स्क्रीन, जरा क्रोम ब्राउझर याच्यामध्ये आलो. या पहा, हे टाका है ना, पहिली वेबसाईट ही फ्रीवाली वेबसाईट आहे. हे बघा, असे ॲड येतात बघा त्या. हे बघा, आलं बघा PDF दिसतं, हे PDF आलं. या बघा, आलं PDF. हे बघा, याच्यावरती देणार सगळे ते. हे बघा, हे कुठं आहे, नॅपको कंपनी आहे, नॅपकोची कंपनी, चांगला प्रोजेक्ट, गॅस अँड ऑइल, फायरचं काम करतात ते. हे बघा, याच्यात पेंटर, टेक्निशियन, हे बघा, हे दिसतं नाही तर हे टेक्निशियन वगैरे याच्यात लिहिलेलं आहे, इलेक्ट्रिशियन, वेल्डर, प्लंबर एवढे याच्यात पाहिजे बघा. पाईप फिटर पण पाहिजे, मिशन पाहिजे म्हणजे मिस्त्री. हे त्यांचा नंबर दिलेला आहे ऑफिसचं, ऑफिसच्याबद्दल तर माहीत नाही है ना. Urgent requirement for UAE, UAEमधली पाहिजे कंपनी. हे पाहिजे कुवेतसाठी पाहिजे, हे कुवेतसाठी ही कन्सल्टन्सीचे ना, याच्यामध्ये सगळं असतं, ॲड्रेस बिड्रेस सगळा दिलेला. याच्यातनंच तुम्हाला यावं लागेल, त्या ॲड्रेसवरती जाऊन तुम्हाला काम मिळतं. ठीक आहे, तर प्रयत्न करा, ह्या जे PDF असं डाउनलोड करा, PDF download करून ठेवून.
त्याच्यामध्ये काय असतं ना, जे जे काही कंपनीला मॅन पॉवर पाहिजे असतो ना, जे काही तुम्हाला काम येत असतं ना, त्याच्यामध्ये ॲड येत असती. त्याच्यामध्ये तुमचं एज्युकेशन, तुमचं शिक्षण काय आहे, तुम्हाला तुम्हाला कुठलं सर्टिफिकेट पाहिजे, तुम्हाला किती पगार देणार आहे, क्लायंट इंटरव्ह्यू आहे, कुठं आहे, कुठल्या ऑफिसमध्ये आहे आणि पगार किती मिळणार आहे, याच्यामध्ये सगळं ते लोक सांगत असतात. तर तुम्हाला काय करायचं असतं की तो पेपर घेऊन नेटवरती सर्च करा, त्याचं PDF असतं, PDF download करा, स्क्रीनशॉट मारा आणि त्याच्यामध्ये बघा किती तारखेला इंटरव्ह्यू आहे. आणि जास्त करून इंटरव्ह्यू असतं ना ते मुंबईमध्येच असतं. मुंबईला भरपूर ऑफिस आहेत, तर तुम्हाला त्या ऑफिसमध्ये जावं लागेल आणि त्या ऑफिसमधूनच तुम्हाला यावं लागतं. भरपूर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नावं सांगितलीत ऑफिसचे, परंतु तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत नाही. मी तुम्हाला सुरुवातपासून सांगतो की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितलं तुम्हाला पूर्ण माहिती मिळणार आहे.
कंपनीने ॲड दिली असती. जे काही कन्सल्टन्सीमध्ये जर जॉब येत असेल ना, ते लोक ॲड देतात. त्याच्यामध्ये एक हप्ते अगोदर, 15 दिवस अगोदर वेळ असतो, टायमिंगवरती जाऊन इंटरव्ह्यू द्यावा लागतं. जे काही तुम्हाला काम येत असेल तर. तर फुकटमध्ये काम मिळत नाही, ठीक आहे ना? फुकटमध्ये मिळत नाही. 20-30 हजार रुपये, कधी 35,000 रुपये लास्ट लास्ट घेतात. त्याच्यावरती आहे की तुम्ही कुठल्या कामात येतात आणि तुम्ही काय कामात येतात. जर माझं जर सांगितलं झालं जर लेबर कॅटेगरीमध्ये, तर लेबरमध्ये जर झालं ना तर जास्तीत जास्त 35-30 हजार रुपये घेतात. टेक्निशियन वगैरेमध्ये असलं ना तर 70,000पर्यंत लोक घेतात. परंतु 70,000पर्यंत पण सर्व्हिस चार्ज घेतात, परंतु 70,000 आज सर्व्हिस चार्ज नसतो. जास्तीत जास्त 30 ते 35 हजार रुपये द्यायचे असतात. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कंपनी विजा वगैरे देते, विजाचे पैसे वगैरे कंपनी मागत नाही. जर जर तुम्हाला इंटरव्ह्यूमध्ये जर क्लायंट बोलत असेल की आम्ही विजाचे पैसे कापू तुमच्या महिन्यातनं पगारीतनं, तर मग अशा कंपनीमध्ये नाही यायचं. कारण की अशा कंपन्या छोट्या छोट्या असतात, त्याच्यामध्ये तुम्ही फसले जाणार आणि मग तुम्ही म्हणसाल की DUBAI RAJA बघ, तुझा व्हिडिओ आम्ही बघितलाय आणि आम्ही झालो आणि आम्ही फसलो याच्यामध्ये. तर भरपूर व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे तुम्हाला. मी काय ना जास्त वेळ घेत नसतो व्हिडिओमध्ये, जेवढं कमीत कमी वेळामध्ये मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करत असतोय. आता आपण काय करू माहिती आहे, याच्यानंतर जसं जसं मला वेळ मिळेल ना तर मी इंस्टाग्रामला लाईव्ह येत जाईन आणि जर तुम्हाला काही प्रश्न विचारायचा असेल ना मला नक्की विचारायचा, मी सगळ्यांच्या प्रश्नाचे उत्तर देतोय. तर तो पेपर कसं सर्च करायचा मी तुम्हाला दाखवतो माझ्या फोनवरती, माझ्या स्क्रीनवरती. मी जसं सर्च करतोय तुम्ही पण तसं सर्च करून बघा, नक्कीच तुम्हाला PDF मिळेल, नक्कीच तुम्हाला काम मिळेल. परंतु तुम्हाला हालचाल करावं लागेल, तुम्हाला घरात बसून काम मिळणार नाहीये. भरपूर काही आहे व्हिडिओमध्ये सांगण्यासारखं, परंतु व्हिडिओ खूप मोठा होता ना, त्याच्यामुळे मी एक कमी वेळामध्ये प्रयत्न केला मी तुम्हाला माहिती सांगण्याचा. तर भरपूर व्हिडिओ बनवत असतो मी. मला असं वाटतं की आपला मराठी माणूस पुढे जायला पाहिजे, त्याच्यामुळे प्रयत्न करतोय. यूट्यूबच्या पैशासाठी काही आपलं काही काम नाही आहे. मला कंपनीचे पैसे भरपूर येतात, मी कंपनीच्या पैशावरती सुखी आहे. परंतु परंतु ना एक मी पुढाकार घेतो, म्हणजे एक मला असं वाटतं की आपला माणूस इकडे आला पाहिजे आणि त्यांना मी काय मदत करू शकतो. पैशानं मी तुम्हाला मदत नाही करू शकत, परंतु जे काही माझ्याकडे माहिती असते, जे काही मला ह्या देशाची माहिती असते, मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय मराठी भाषेमध्ये, माझ्या गावाच्या भाषेमध्ये. जर तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम. ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव. राम राम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय, जय भीम. भावांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल ना माझे, तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बस. अभी.